2 दिवसापासून वाट बघतोय, आज येतील, उद्या येतील, कोणी कोणी म्हणते 2 दिवसांनी येतील, तर काय आले नाही. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की काय झालं काय नाही.
याचा पण कबूतर गेल ना आमचे उडून.
काय ला दरवाजा बंद करून ठेवायचा ना रे दादू.
न्यू फॅमिली मेंबर. नाही तर बाहेर हे शेंगदाणे द्यायला आणलं होतं त्यांना बाहेर.
ते पण एक टाकीवर एक टाकीवर बसले शेंगदाणे.
हे बघ, शेंगदाणे द्यायला आणले होते बाहेर. इथं सोडले, म्हणलं शेंगदाणे देऊ, पण मांजर आली. मग ते डचकून डायरेक्ट तिकडे गेले होते उडून.
इकडे काय?
हा, मग नंतर इकडे आले घरावरती, दोन चक्रा आणले त्यांनी. मग तिथे दोन दोन, तिसरं देऊन टाकलं मित्राकडे.
आता ते पाय ना कसे पाहिले, तिन्ही बी का दोन आहे? का कोणतं दिलं? फिमेल दिलं का मेल दिलं?
फिमेल.
काऊन रे?
दोन फिमेल एक मेल. मग हे दोघं मिळून त्याला मारायचे ना त्या फिमेलला.
म्हणजे दोन मेल होते आणि एक फिमेल होतं वाटतं ना?
नाही, दोन दोन फिमेल एक मेल. चल चल चल.
आता यांना उडून येतात का इकडं?
हा, येत आहेत त्यांना.
ते काय बोरेल तिकडं?
ते आरती मांजरमुळे बसले तिकडं आता.
येत नाही का आपल्या घरी आता?
येते थोड्या वेळाने, कारण डचकलेली होती, डचकून पळाली ना ते.
जाय ना मग त्यांच्या घरी जाय, आमचे कबूतर तुमच्या गच्चीवर बसलेत म्हणा.
ते उडून जाईल मग लगेच तिथे गेले. ते डायरेक्ट येईल तिथे. चल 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 चल.
काय येते ते आता?
हा, येते. अरे भाऊ, कबूतर वफादार आहे.
मांजर आली म्हणले आता नाही येणार ती.
वफादार आहे भाऊ कबूतर.
कायचे वफादार आहे?
मग
कुत्ता वफादार होता है कुत्ता.
कबूतर पण वफादार आहे आमची.
काय भाऊ, शिवजयंतीच्या दिवशी गेले ना आपलं फॅमिली मेंबर उडून.
एक फॅमिली मॅन ट्रान्सफर झालेलं आहे तिकडं.
<laughs> कॉल दिली ती फिमेल?
मित्राला त्याच्याकडे 15-16 आहे ना, त्यातून मग त्याच्याकडे दोन सिंगल मेल होते, त्याच्यात एकाकडे दिली.
<clears throat> हा का? तू तर म्हणे दोन मेल आणि एकच फिमेल आहे म्हणे.
कोण?
तू.
हा, मला वाटलं ते मेल आहे, मग ते मेल वाले दिसतो पूर्ण, पण नंतर काय आलं फिमेल. चल चल चल. आ आ.
त्याला एवढं लांब ऐकू येईन का दादू?
चल चल. आ.
दुसरं काय नाही, उडून गेले तर गेले, जाऊ दे ते, पण मग ते राहिले पाहिजे ना तिकडं. कोणी मांजर कुत्रं खाऊन घेईन त्यांना, त्याच्यामुळं आपल्या घरी आलेले बरे, एक तर दिलेले बरे नाही तर घरी आलेले बरे.
नाही, ते मग दुसरीकडे जाईन ना उडन, ते त्यांना ते काही सोय थोडी होणार आहे.
हो ना, तेच ना.
ते एखादा पकडून घेईन त्यांना.
एकदा पाळलेला पक्षी उडून गेला की तो जिवंत राहत नाही, माहिती का? नाही तर लहानपणापासून ते असे हे पाहिजे.
नाही नाही, दुसऱ्या कबूतर मध्ये मिसळला तर मग राहील ना, दुसऱ्या पोरांकडे जाईल ना.
आज तर डीजे घरातच पाय आता.
नाही नाही, मी जाणार आहे त्यांच्यासाठी नाही सोडत.
नाही सोडत.
मग साऊंड वर्ष
काय पाळे रे मग.
काय टाइम झाला?
हम्म?
आणि ते आले बी तर आपल्याला दरवाजा बंद करायचं कसं समजन मांजर येऊन.
कोणी कोणी म्हणत होतं की रात्री वापस येतील, तर मग आम्ही गच्चीवर बघायला गेलो की इथं कुठं लपले तर नाही, आले तर नाही वापस, आशा होती एक. आणि दादूचे पण दहावीचे पेपर, उद्याच दहावीचा पेपर आहे आणि 2 दिवस झाला असं झालं, त्याचं मन लागत नाही, सारखं सारखं गच्चीवर येत असतो की आले की नाही, आले की नाही. त्याला म्हटलं होतं एवढा जीव लावू नको, जीव लावला की त्रास होतो. आणि ते ना मांजरींनी त्याच्यावर धाव घेतली म्हणून ते दोन्ही कबूतर ना उडून गेले आणि आणखी काय आले नाही. इकडे तिकडे फिरत होते, फिरताना दिसले, म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत इकडे तिकडे आसपासच होते आमच्या, पण आता अचानक दिसतच नाही ते. रात्र झाली म्हणून कुठं झोपले का काय काय माहिती. आणि 2 दिवस झाले सारखी वाट पाहतोय आम्ही, पण काय आणखी घरी आलेलं नाही आहे ते. आता काय माहिती येते की नाही, कारण का पहिली वेळेस त्यांना सोडलं होतं आणल्यापासून आणि एकदाच ते मांजरीने धाव घेतल्यामुळं यांनी काढलं शेंगदाणे द्यायसाठी त्यांना बाहेर गच्चीवर खेळावं असं वाटलं त्याला, आणि खेळत होते ते, रोज खेळत होते.
दादू,
काय?
कसं वाटतंय कबूतर उडून गेल्यापासून?
लय बोर होते.
पक्षी ते जात ते उडून, काय होतं त्याला? हा?
उडून नाही जात ते इथं.
नाही येत. पहिली वेळेस गेले ना ते. समोरच बसले असेल त्या झुंडमध्ये ते.
नाही म्हणतो तिथं.
नाही आहे का?
ते इथं ते गायकवाड मावशी आहे का, त्यांच्या पोराचे कबूतर आहे खांब्यावर, ते जाऊन बसलेलं असं.
हा का? जाऊ दे.
त्यांच्या पोराला विचारलं असेल ना तो तिकडून.
हम्म हम्म.
त्यांना म्हणा पाव पीस आला का म्हणते एखादा व्हाईट कलरचा.
पाव पीस म्हणजे?
म्हणजे कबूतर राहतं का, त्याचे वेगळे वेगळे प्रकार राहते.
हा. हा का?
याचा प्रकार होतं, त्याचं नाही होतं पाव पीस, असं विषय.
विचारून तुझा तरी. ए, पाण्यात खेळू नये तसं.
आज दोन तीन जोड राहते.
कशाला निरमा टाकला ना, निर्मळ नाही होते. एवढं बाबा ते पाणी वाया घालवलं पिलू, पाणी नाही आहे, विकत घ्यावं लागते पाणी. मम्मीला कातून बरं का, आई मारत तुला, खेळू नको.